पंकजा मुंडे यांचा त्या अर्थाने निसटता पराभव झालेला आहे आणि तो पराभव त्यांच्या जिवारी लागणं हे स्वाभाविक आहे. आता त्या करणार काय, त्यांचं राजकीय भवितव्य काय, याच्याविषयी बीड जिल्ह्यामध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. कारण ही जी काही लढत होती ही काट्याची टक्कर तर होती आणि प्रतिष्ठेची देखील होती. पंकजा मुंडे यांना म्हणजे तिकीट देण्यात आलं. प्रीतम मुंडे दोन वेळाला खासदार झालेल्या तरी त्यांना बाजूला ठेवण्यात आलं आणि पंकजा मुंडे यांना उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं. तेव्हापासून ही प्रतिष्ठेची ठरले. दुसरं कारण की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी भारतीय जनता पार्टीसह एकूणच महायुतीला जे काही धारेवर धरलेलं होतं आणि शरद पवारांचा वरद हस्त त्यांच्यावर असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये काय घडू शकतं याचा अंदाज भाजप धुरीणांना आला नसता तरच ना, म्हणून त्यांना ती उमेदवारी देण्यात आली. आता फक्त मराठा आंदोलकाचं आव्हान एवढंच कारण काय, दुसरं अजून मग पंकजा मुंडे यांना लोकसभेवर पाठवलं पाहिजे असा एक अंतस्थ हेतू हा कुणाचा होता? भारतीय जनता पार्टीच्याच एका सर्वोच्च नेत्याचा. त्या नेत्याचं नाव काय? devendrafadnavis. अशी चर्चा. मग आता Dhananjay Munde हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जरी असले तरी ते आता महायुतीचे आपले साथीदार आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेचाही सगळ्या दृष्टीने आपल्याला उपयोग होऊ शकतो असं या नेत्यांनी गृहीत धरलं आणि पंकजा मुंडे यांना तिकीट दिलं. आणि मग जनतेच्या मनातला जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे असं पुन्हा काही पंकजा मुंडे यांच्या मनात येणार नाही, अशा पद्धतीची सगळी ती नच रचना असावी असं देखील बोललं जात आहे. तर आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील आणि devendrafadnavis आणि Dhananjay Munde आणि मग बाप्पा सोनवणे या संबंधी हे सगळे जे टिंब जोडण्याचा प्रयत्न केला तर मग असं लक्षात येईल की बीडची निवडणूक एवढी काट्याची टक्कर का झाली. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. पंकजा मुंडे आज सकाळपासून कामाला लागल्या, कार्यालयामध्ये त्या बसल्या, त्यांनी पत्रकारांना मुलाखती द्यायला सुरुवात केलेली आहे. रात्री उशिरा निकाल लागला. महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात शेवटी निकाल कुठला लागला असेल तर तो बीडचा निकाल लागलेला आहे. मग आता त्या तपशिलात मी जात नाही की किती कोणत्या फेरीला कोण मागे पुढे वगैरे झालेलं आहे. शेवटी जवळपास सात हजार मतांनी बजरंग सोनवणे यांच्या हातामध्ये विजयाचं प्रमाणपत्र पडलं आणि त्यानंतर पूर्ण मराठवाड्यातले निकाल तर तसे सगळे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने निगेटिव्ह आलेले सगळे, नांदेड, जालना सगळीकडेच, लातूर असेल. मग त्यामुळे याचं वैषम्य आपण किती बाळगावं, तर काही फार बाळगायचं कारण नाही, असं एक धोरण ठरव म्हणजे अशी एक मानसिकता तयार झालेली. ते कितीही जरी असलं तरी याच्यातून सर्वाधिक नुकसान हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घराच्या राजकीय घराण्याचं झालेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे एकतर दोन हजार नऊ साली ज्या वेळेला गोपीनाथ मुंडे यांनी आपली कन्या पंकजा मुंडे हिला राजकारणामध्ये ये असं सांगितलं, विधानसभा लढवायला लावली, त्याच वेळेला धनंजय मुंडे जरासे नाराज झाले. त्यांच्या असं त्यांना असं वाटलं की आता काकांनी आपल्याला बाजूला करून आपल्या कन्येवर अधिक प्रेम दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे तिथून त्यांचं जे काही सुरू झाला सुप्त संघर्ष, नंतर त्याची परिणिती काय आली, ते शरद पवारांच्या आशीर्वादाने राष्ट्रवादीमध्ये सामील झाले धनंजय मुंडे. आणि मग त्यांचं पुढं काय करिअर झालं, कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचा त्यांनी राजकीय घरोबा केला, ते कसे ताऊन सुलू सुलाखून निघाले आणि आता ते कसे बल बलिष्ठ असे धनवान असे नेते झालेले, धनुभाव असे धनवान नेते झालेले आहेत. मग त्यांची लोकप्रियता देखील तेवढी वाढलेली, भाषण भाषणशैली असेल किंवा त्यांची काम करायची पद्धत असेल वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग आता त्याच ध धनंजय मुंडे यांच्यावर जबाबदारी काय येऊन पडली होती की लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना निवडून आणणे प्रतिष्ठेचं. मग आता राजकारणामध्ये कधी म्हणजे ते असं जे म्हणतात की सदैव काळ शत्रुत्व किंवा मित्रत्व नसतं, इथं तर अगदी बहीण भावाचं नातं, त्याच्यामुळे ते एकत्र आले आणि प्रचाराला हिरारीने सुरुवात देखील केली. आता समोर जो उमेदवार आहे बजरंग सोनवणे, हा एकेकाळचा धनंजय मुंडे यांचा खास मित्र आणि नुसता खास मित्रच नाही तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांना जवळपास साडेपाच लाखाच्या वर जी मतं मिळाली होती राष्ट्रवादीच्या तिकिटावरच, तर ती मिळवून देण्यासाठी धनंजय मुंडे यांनी आधी काम केलं होतं. आता हे वेगवेगळ्या प्रकारचं बोललं जातं. काही जणांना असं वाटतं की धन बजरंग सोनवणेंना असं विचारणारे देखील आज आहेत की त्यावेळेला तुमचा जो कमी मतांनी प पराभव झाला होता तो काय धनंजय मुंडे यांच्यामुळेच झाला होता का? जसं आता पंकजा मुंडे यांच्याबद्दल विचार करताना धनंजय मुंडे यांच्याकडे जरा बोट दाखवलं जात आहे. हे शेवटी राजकारण आहे. हे अंतस्थ राजकारण इतक्या सहजासहजी सर्वसामान्यांच्या हाताशी कधीच लागत नसतं. तरी देखील सर्वसामान्य माणसाला गृहीत धरून जे राजकारण करतात त्यांना सर्वसामान्य माणूस हिसका दाखवल्याशिवाय राहत नाही. जसा हिसका मनोज जरांगे पाटील यांच्या मागे जो गरजवंत समाज आहे त्या समाजाने बीडसह सर्वत्र दाखवलेला आहे.
मग सर्वसाधारणपणे तुमच्या पक्षाची भूमिका काय, तुमचं धोरण काय, तुमचं सरकार काय करतं, या गोष्टीला अतिशय महत्त्व असतं. मग पंकजा मुंडे यांनी प्रचाराच्या काळामध्ये एकदा असं वक्तव्य केलं की असं सकाळी पहाटे उठून वगैरे दिवस रात्र उपोषण करून काही आरक्षण मिळत नसतं, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी त्याची सारवासारव देखील केली की मी मनोज जरांगे पाटलाच्या विरुद्ध काही बोललेले नाही आहे, परंतु जे व्हायचं ते झालं. मग इकडं आता भगवानगड, नारायणगड नारायणगडावर जी काही सभा घ्यायची आहे त्या सभेच्या निमित्ताने आपण त्याची बांधणी करण्यासाठी गावागावामध्ये गेलं पाहिजे म्हणून मनोज जरांगे पाटील सगळीकडे संवाद यात्रा करत फिरत होते. आणि मग त्यावेळेला ती संवाद यात्रा करत असताना ते सांगत होते की आपण जरी अपक्ष उमेदवार लोकसभा निवडणुकीसाठी उभे केलेले नसले तरी आपला जो आपल्या आरक्षणाचा विचार करत नाही त्याला पाडण्यामध्ये आपला मोठा विजय आहे आणि मग तुम्ही व्यवस्थित पाडा त्यांना, असं ते जे काही बोलले त्याचा व्हायचा तो काही परिणाम तो झाला. मग गावागावामध्ये म्हणजे तुमचं सगळ्या तालुक बीडच्या सगळ्या तालुक्यामध्ये केज, माजलगाव, गेवराई वगैरे सगळ्या आष्टी असेल, पाटोदा असेल, या सगळीकडं ते लोन पसरलं, गावागावामध्ये ती चर्चा सुरू झाली. त्याची परिणिती इतकी झाली की नांदूर घाटला जे काही ते मंदिरामध्ये ते एका व्यक्तीने सगळ्यांना बोलवलं आणि बहिष्कार टाका मराठा समाजाच्या याच्यावर वगैरे, आता काही व्यवहार करू नका, अशा पद्धतीचं ते बोलणं झालं. आता पोलीस प्रशासनाने त्याचा बंदोबस्त केला, हा भाग वेगळा आहे. मग पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या ज्या वेळेला असं लक्षात आलं की हे मोठं कडवं आव्हान आहे, गाव शेवटी इतक्या वर्ष राजकारणात गेलेल्या माणसांना प्रत्येक गाव, प्रत्येक वाडी, वस्ती, माणसं, घरं याचा पूर्ण असा अंदाज असतो. मग त्यामुळं हे आपल्याला निवडणूक कठीण जाणार आहे. मग आता आपण कोणत्या थराला गेलं पाहिजे? म्हणजे राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे, निवडणुकीमध्ये सगळं क्षम्य आहे, मग काय काय उद्योग करायचे ते सगळे, मग ते इतके उद्योग थराला गेले की अगदी बूथ कॅप्चरिंग, बोगस मतदान वगैरे वगैरे हे सगळे प्रकार झाले. एकमेकाच्या विरोधात अशा तक्रारीसुद्धा करण्यात आल्या. म्हणजे पोलिंग एजंटनी तक्रार करायची की मला पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यापासून जीविताला धोका आहे, त्यांनी मला दम दिलेला आहे, अशा प्रकारच्या तक्रारी देखील पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्या. बरंचसं त्याच्या संबंधी झालं. मग आता ह्या वातावरणाचा फायदा जर बजरंग बाप्पा सोनवणे यांनी घेतला नसता तर नवलच आहे. उलट तो व्हावा, म्हणजे अशा प्रकारचे प्रकार व्हावेत म्हणून ते त्यांनी त्या सोयीस्करपणे जरांगे यांच्या संवाद यात्रेला जेवढं बळ देता येईल त्यांनी तेवढं ते दिलेलं आहे, ते उघडपणे दिलेलं आहे. आता पंकजा यांचा पराभव जर झाला तर ते आपल्याला कोणत्याही स्थितीमध्ये परवडणारं नाही हे भल्या भल्या महायुतींच्या सगळ्या नेत्यांच्या लक्षात आलं.
म्हणजे त्यावेळेला त्यांना हे माहिती नव्हतं की फक्त बीड म्हणजे मराठवाड्यात सगळीकडेच असं भुईसपाट आपण होणार आहोत या जरांगे फॅक्टरमुळे, परंतु बीडमध्ये आपल्याला जास्त काळजी घ्यायची म्हणून ते तिथं आलेले, मग ते त्या याच्यामध्ये होते. मग आता पंकजा मुंडे यांना स्वतः ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळी त्यांनी प्रत्येक आधी नितीन गडकरी असेल, नरेंद्र मोदी असेल, अमित शहा असेल, devendrafadnavis असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, उदयनराजे भोसले असतील, म्हणजे जो प्रत्येक नेत्याला त्यांनी त्या प्रचारासाठी तिथं आणलं. छत्रपती उदयनराजे जे वंशज आहेत त्यांना आणलं आणि त्यांनी जे काही भाषण केलं शेवटी शेवटी अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार संपताना पूर्वीच्या सभेमध्ये, त्या म्हणले पंकजाला जर काही झालं, इथं जर काय झालं तर मी साताऱ्यातून तिला निवडून आणेल, अशा पद्धतीचं आव्हान, भावनिक आव्हान देखील उदयनराजे भोसले यांच्या तोंडातून करवलं गेलं ते. मग तरी त्याचा काही उपयोग झालेला दिसलेला नाही. मग स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीसाठी त्या काळामध्ये अनेक वर्ष सातत्याने एक झुंज देऊन सामाजिक ऐक्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ती घडी बसवण्याचा प्रयत्न केला आणि मग नेमकं हे मराठा आरक्षणाच्या वेळ या सध्याच्या वर्तमान स्थितीमध्ये पंकजा मुंडे यांना त्या त्यांना ती पुण्याई का कामाला आलेली नाही हे अधिक बारकाईने पाहायला पाहिजे. म्हणजे मग कुठेतरी चुकलेलं आहे. म्हणजे समजा दहा पंधरा टक्के मराठा समाजाची मते पंकजा मुंडे यांना मिळालेली आहेतच, परंतु वर वेगळं बोलायचं, राजकारण वेगळं करायचं आणि मुख्य म्हणजे पक्षीय स्तरावर जे काही बोललं गेलेलं आहे वारंवार, आंतरवाली सारटीमध्ये झालेला तो लाठीमार, मग त्याच्यानंतर नेमण्यात आलेली एस आय टी आणि बीड जिल्ह्यामध्ये जो हिंसाचार उसळला होता त्याच्यानंतर प्रत्येक आमदारांनी घेतलेल्या आपल्या वेगवेगळ्या भूमिका, मग अनेकांनी ज्यांची घरं जाळले गेले, प्रकाश सोळंके असतील किंवा ते असतील की लगेच जरांगे पाटलांची भेट, मग फोनवर वेगळं बोलले ते, तू साधा सरपंच होऊ शकत नाही, काय खरं आहे वगैरे असं ते सगळं झालं. मग त्याच्यातून ते सूडबुद्धी, मग काय कुणी घरं पेटवलं वगैरे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये बीडचं पूर्ण वातावरण तेव्हा खराब होऊन गेलं. तिथं संदीप क्षीरसागर ज्यांनी काम केलं यांचं बाप्पांचं, त्यांच्या घरावर सुद्धा काही गोष्टी झाल्या. हे सगळं होत असताना मनोज जरांगे पाटील असं म्हणायचे की मला राजकारण करायचं नाही, मला हे करायचं नाही, मला ते करायचं नाही, परंतु असे जरांगे पाटलांचं जे काही त्यांचे जे काही विचार आहे, गरजवंत समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे आणि नुसतं मराठा समाजातल्या गरजवंताला नाही तर तो धनगर असेल, माळी असेल, ओबीसी असेल, कोणी असेल, मुस्लिम असेल, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. हा जो त्यांचा विचार आहे तो त्या विचाराच्या पाठीशी आपण राहायला पाहिजे असं आव्हान केलं होतं ते शरद पवार यांनी. त्या सब त्यांनी सभेमध्ये त्यांनी ते सांगितलं होतं. त्यामुळे त्यावेळेला ज्या प्रचंड टाळ्या वाजल्या आणि त्या टाळ्यानंतर सगळं जे काय व्हायचं ते कार्यक्रम जो कोणाचा करायचा होता तो सगळ्यात करण्यात आलेला आहे. मग आता महबूब शेख असतील, क्षीरसागर असेल, यांनी पूर्ण ते सगळे सूत्र हलवले. मग आता सगळे जे काही आमदार वगैरे पंकजा मुंडे यांच्या मागे पुढे सगळे भाषणाला इकडं तिकडं जे होते ते आपले चिडीचूप ते फक्त मिरवायला होते का कशाला होते? मग सगळीकडनं जे काही गोष्टी घडलेल्या आहेत, आता प्रत्येक विधान विधानसभा मतदारसंघ वाईज काय लीड मिळालेली आहे, किती कमी, सहासष्ट टक्क्यांपासून सत्याहत्तर टक्क्यांपर्यंत त्या त्या विधानसभेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे, त्याची काही शहानिशा. पण आता तू माझ्या विरुद्ध मतदान केलं की मी तुला बघून घेतो, अमुक करून घेतो, तमुक करून घेतो, ही जर भाषा पुन्हा जर वापरायला जायला लागली तर बीडचं वातावरण हे कधी शांत होणार नाही. मग ते शांत करायची जबाबदारी कशी आहे, ती दो दोन्ही पक्षांची आहे की याच्यामध्ये सामाजिक एकोपा टिकला पाहिजे. आपण खऱ्या अर्थाने आता ग्रामसभेकडे लक्ष दिलं पाहिजे, त्या ग्रामसभा भरवल्या पाहिजे. आता पंकजा मुंडे यांना तसं तर त्या खात्याचा अनुभव देखील आहे, त्यांनी ते ते काम केलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे. आणि झाली जी निवडणूक आहे, आता जो काही खेळ व्हायचा आहे तो तो सगळा होऊन गेलेला आहे. मग आता त्या पद्धतीने गोपीनाथजी मुंडे यांची जी काही विशाल दृष्टिकोन होता, ते मास लीडर त्या अर्थाने ठरलेले होते, तर त्या पद्धतीचं आपण तो तो जो वारसा आपल्याला चालवायचा आहे तो, आणि तो चालवत असताना संघर्षाला मोठं तोंड द्यावं लागणार आहे. अंतर्गत भरपूर शत्रू आहेत, जसं devendrafadnavis यांच्यावर वारंवार निर्देश केला जातो की त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये म्हणजे जर दुसरं कोणी येऊ नये म्हणून त्यांनी अनेकांचे असे करेक्ट कार्यक्रम केले, विनोद तावडे, एकनाथ खडसे यांचा केला, तर त्या पद्धतीने पुन्हा काय त्रास होणार आहे का ह्या सगळ्या. आता ते कसं आहे की शेवटी कसं आहे की पक्ष शिस्त वगैरे हे ते सगळं बोलण्यासाठी जरी असलं तरी शेवटी ज्या ज्या वेळेला राजकारणाची लढाई लढावी लागते त्यावेळेला अतिशय ती सावधपणे लढावी लागते. आणि तिथे कुठेतरी पंकजा मुंडे या कमी पडल्या. त्यांनी आपल्या मनातली खतखत वारंवार इकडं तिकडं पत्रकार परिषदा, मेळावा, कोणी खाजगीमध्ये भेटलं तर निश्चित बोलून दाखवली, परंतु त्या करू काहीच शकलेल्या नाहीत. आणि ही त्यांची जी काही राजकीय हतबलता आहे त्या हतबलतेमध्ये आता हा लोकसभेचा पराभव अधिक तो परिणामकारक ठरणार आहे. अजून त्याच्यामध्ये भर पडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे करणार काय आणि कशा पद्धतीने ते पुन्हा एकदा उभारी घेतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.